नमस्कार मंडळी, तर बऱ्याच दिवसानंतर परत आपण शेतावर आलो. शेती लागवडीचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर आपल्या पाठीमागे लाल्या आहे. तर हा लाल्याचा काय विशेष आहे, तर लाल्याला आज नाली मारायच्या आहेत. तर नाली कशा मारल्या जातात ते आपण तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवतो. कारण जसे आपण चप्पल घालतो पायात तसे त्यांनासुद्धा चप्पल लागतात. तर ते चप्पल त्यांना कसे बसवले जातात, म्हणजे नाली कशा मारल्या जातात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. चला, आधी दुसरा आणलाय बुरा आहे आपला, त्यासुद्धा त्याला सुद्धा मारतात, त्याला मारूया. मग लाल्याच्या बघू आपण कशा मारतात लाल्याला. इकडं पप्पा घेऊन आलाय, हे बघा भुऱ्याला घेऊन आलाय. आता बघूया भुऱ्याला पहिले नाली मारून घेऊन मग लाल्याला मारू. हे बघा कशी पद्धत आहे नाले, ते बैल कसा पाडला जाते ते बघा. हे बघा.
कारण त्याला नाही कधी काढला दुसरा आहे तो जुना. ती दोघांची इच्छा डेंजर आहे. त्यांनी मामाच्या गाडीचं दोनदा क्लच तोडलंय, दोनदा गाडी उलटी. नाही याची समीरच्या डोक्यात नाही का नाही का झटका मारला ना तर समीरला तिकडे डोक्यानं एकदम पायान बघ जाईल काय सांगते. तिचे पायान बघ काय.
हा सांगतो का?
हा
इथं मारायचं, इथं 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 थांब. एक तिथं इथं एक मिनिट.
कुठं?
छकडा कोणता आणलेला त्याचाच
त्याचाच
आणि तो छकडा खटरान कोणता आणलेला
त्याचाच
का?
माझं बैल पोचता केल्यावर त्याच्या घरी लगेच गाडी बाईकला बांधून आणलेला त्याच्याकडे.
मला माहित नाही त्यांनी कधी नेलाय, ठेवून गेला ते. मी दुपारी आलो तीन वाजता तिथे गाडी आहे इथं.
गाडी आणायचा टायमिंग काय? साडे अकरा साडेबाराच्या आसपास आहे ते, बारा साडेबाराच्या आसपास.
मग तसंच येतात तो एक दोनला दीड एक दीडला आपला आरामाचा टाईम जेवायला गेल्यावर.
ही लागलेली काय का?
हम्म
अड्डा आहे बघ
ही काच लागलेली ही ना
हम्म
इथून पाहायला.
उजवी आहे ना, लगेच पाहायला.
नरम आहेत ना त्याच्या.
हल्ला असता लगेच, जरा आता दुखत असतं तर काय नाही होत.
काय नाही चोरलाय म्हणतो हे.
तेच दुखत असता तर तो आता उठ लगेच हल्ला असता.
कडकनाथची आहे हे, कडकनाथच्या अंड्याची आहे कोंबडीची. दुसरी एक आहे त्यातली नाही आहे आतमध्ये ती एक तलंग आहे बारकी, ती पण तशीच आहे.
सेम.
रा उठ
बहुत
चला.
हा
हे बघा नाली कशी असतात दाखवतो. हातोडे आहेत. हे बघा, यो चिमटा आहे, ही हातोडी बारकी.
किधर कितने कितना होता है? वो अच्छा हो गया अभी.
याला मारा सफेदला एकट्याला, तो
अभी चलने तो
हे बघा
राहिला तरी चालेल, तो काय धिपाड आहे.
ताकत आता है.
या नाल्या असतात, ही अशी दोन नक्के असतात, त्याच्यामुळे दोन साईडला घोड्याला मारले जाते.
नहीं नहीं इधर
ते पूर्ण असे आहे गोल असते, पण बैलांना गॅप असते मध्ये पायाला, म्हणून असे दोन वेगवेगळ्या मारायला लागतात.
ती मादी आहे काली, तो बघ आहे ना, बघितलंस ना काली मादी. आता अंड्याला येतील ती.
आणि या बघा या खील मारलं जातं पायान, बेकार भाई. पण ते त्यांच्या आतमध्ये पायात जात नाही, मांसात जात नाही.
ते लिंबावर जाऊन बसा. पाऊस असला काय तुला यावाच येत नाही.
तो एक दगडासारखा कडक मांस असते पायाला,
पाऊस असला काय रातभर लिंबावर उतरतच नाही खाली.
त्यांना पण सोडायचे दोघांना,
पण त्याच्या आतमध्ये जाऊन
हा
त्यांना दोघांना सोडायचे. काला सुटे असेल ना तो?
चालून चालून नरम पडते, त्याच्यामुळं त्याला चालता येत नाही.
चालेल नाही, दोन्ही सोडतंय.
त्याच्यासाठी हे पाय पायांना
कोंबड्या मिळतील काय?
कसल्या
नाली मारायला लागतात.
जरा मजबूत
त्या होत्या त्या काय झाल्या
जर आपण चप्पल नाही घातली तर
पाहिजे, मजबूत मोठी जात,
त्या बोलत
तो आता रेट वाढवला त्याने,
कसं आपल्याला चटके बसतात, तसंच
मोठी
मोठ्या झाल्या ना,
त्यांनी जर या नाली नाही मारल्या त्यांना
जात पाहिजे हो.
मोठ्या झाल्या
तर पायाला चटके बसतात,
किती बोलते आता? बैठी ना.
काय मी विचारलं नाही परत.
आतमध्ये गरम होत राहते आणि भाजते पूर्ण पाय पण त्यांचा.
हा
तर त्याच्यामुळं हे
मोठी जात पाहिजे हो.
युट्यूब वर टाका टाकते त्याला की.
अँगल मारायला लाग
येते ना बघ.
त्याला आणायचं आता.
नाली मारायला लागतात त्याच्यासाठी. आणि आणि यो बघ ह्याचे पाय जास्त चोललन,
तयार झाला.
अरे ते होला बघ तिथे.
ह्याचा पाय आहेत सफेद, त्याच्यामुळे लवकर झिजताने पाय ना. गाजरे पाय लवकर चोलतात ना, गाजरे पाय बोलतात ते, असे पाय असतात ना, ते बैलांच्या भाषेत गाजरे पायाचं बोलतात.
हा गाजरे पाय बोला,
हम्म हम्म ते सफेद ते तू तुम्हाला समजासाठी बोललो, काहींना माहिती नसतंय त्यांच्यासाठी.
सफेद नका बोलू.
आणि मग काहींचे पाय काले असतात, त्या भुऱ्या बैलाचे बघितलं तुम्ही, सगळ्यांचे जास्तीत जास्त काले कलरचेच असतात आणि क्वचित असे गाजरे पायाचे असतात बैल.
दाखवलं डॉक्टरला आलाच नाही डॉक्टरच येईना अजून कशी.
पायचे आले तिथे नक्की सुटले असते.
हम्म हम्म बसलाय बघ, पोच बघ कसला असतो ना त्याच्या बसाच्या.
अरे कोंबडी कुठली रे झाल्या त्याच्याच राहिलं का?
पहिल्याने अंगच टाकलाय.
याच्यावरचा घेतला काय सुशोभरचा?
पिल्लू एकच तो पिल्लू एक कोंबडी झाला.
चार पिला होता त्यांची एकच जागला तो.
नंतर नसताना तर झाला असता हो.
ही होती त्याच्याशी किती
कसं केशी करते ना,
हे असे नकोऱ्या मारणार आहे.
ही किती एकच जगले.
मारायला पाटा काढते त्याच्यामुळे.
काय दिसा त्याला फुलपाखरू एक खबर आहे आणि एक सफेद आहे.
या मैदानात
नरम पाय आहेत ना बस.
तो टकल्याचा ना
हम्म एल I C वाला,
त्याला खांद्या बिंद्याचा असं काय असलं ना का त्याला बोलवायचा.
एल I C वाला.
लय भारी इंजेक्शन आहे
बॅग घेऊन असते ते ना.
जाम वजन आहे ते.
आला ते ना धुरांड्या थोड्या झाल्या तितक्या झाल्या धुरांड्या त्या वजन नाही झाले मग काय हलतील त्याने. तीन त्या जास्ती धुरंड्या आहेत त्या. गाडी बैलांचा काय तर दे तितके वजनाची.
पहिला काय एवढी हे करता
हे ठीक आहे. पाठी थांब.
पुढं तो नाही मग आता मस्त घर बोलतो ना.
नाही मस्ती ना आज या.
कसला बसाला धुरी धुरीचा काय अंदर डाबा उचलून बाबू गरम आहे.
येस. नाही तो धुराचा धुरात.
होय ना? हो हो हो.
काय करू नका सोरू तो दोरी नको आलू.
बैल हे दे, दोरी दे.
दोरी आहे तशी ते आमचे
ते या हवा देते तू.
तसंच पोटाला सही लागली दोरी.
हे बरा
तिथं दूर
बांधला का कुठं आहे?
या आया बांधले.
येईल त्यांना दिसेल काय. लांब ठेव लांब ठेव.
तिथं ठेव तिकडं.
ए!
बांधलाय बघ तिथं. काय कर तिकडं नको.
नाली मारायला धरायला माणसं किती लागतात बघ. एक दोन तीन.
काय बोलला ते? काय इथं आहे करंजाला थांब जरा, नाली मारते येते. आल्यावर फोन करतो तुला लगेच.
इकडे तीन जोड्या घेतल्या त्याने नाले मारत.
बैल आणायला आपला. हो इथं आल्या
कोणत्या
बैल माझा आणि त्याचा.
हे
हो
दररोज तरी किती पवता
हे तले म्हणते, हे तले
हो हो त्या दिवशी पण आणलेला.
आपले शिमटी ठेवा.
हो त्याचा मोकला.
मी वर्षी चालत नाही जाते मग काय
रस्त्यावर चालेल
हा
बोरीचा धार चोरायला पाहिजे.
त्या दिवशी त्या- त्याचा बैल फुगला ना याचा सचिनचा.
आता उद्याशी चालत येऊन परत पाहू आता.
ना बैल आलेला परत गेला का माहित नाही.
हे बघा मस्ती बघ किती नाली मारताना असते.
मान तुम्ही पाठी पाठी नको आणू, पाणी ठेवा
एवढे बैल मस्ती करताना.
पाठी नाही असं तर तो पाठी फिरतोय तिकडे किती गोल गोल फिरतो.
मामाची इथे ठेवा, मामाची इथे.
आता तरी गप राहिला आहे तो. सामान्य शिकार गप राहिला. नुसतं फुटतो
सांगून घेऊन सव्वा लावतो.
हे मास्तर आले.
इकडेच आहे माशी पण.
माशी भरपूर आले
हा
हे साईड तुमच्या इकडेच आहे, आमच्या इकडे नाही माशी.
त्याच्यामुळं या धुरी पण केलंय. धुरी इकडं तिकडं जाते वाऱ्यावर इकडं, त्याच्यासाठी काकांनी
हल्ल्यावरच येत आता दुपारचे व्यायाम पप्पा जाऊन लागतात. बरं
मच्छी भरपूर. हो
दोन पत्रांसाठी थांब आता.
इथं लाल्या भरपूर मस्त्या करते. हे बघा
एक राहिले थांब.
तिकडे एकच राहिले ना
लास्ट वाला चप्पल चप्पल चालू आहे ते, बैलांचं चप्पल आहे ते.
टेपला कशाला?
आडोसा
काय
त्यातला
ते फोटोची साल निघतपर्यंत बैलांच्या सगळ्या कात्री काढली.
मारून झाल्या बघा कशा मारतान.
इंजेक्शन मारते मी बाकीचा करीन.
बघा लोखंडी चप्पल त्याला नाली बोलतान. <laughs>
हला सगळा
चला बस सोडू. पण लाल्या काय ऐकत नाही, मस्त चालू असतं.
हे काय बनवलं आहे ब्लॉग?
तो पट्टाच तसा आहे,
नाही नाही हे काय
तो ब्लॉकच तसा आहे. हा
हे शेताच्या पर्याला लावायला पाहिजे. नाही शेताच्या पर्याला
हा हा मस्त आल्या नाली मारून झाल्या. कशा नाली मारताना त्या बघितलं.
तर मंडळी नाली मारून झाल्या, त्या तीन बैलांना नाली मारून घेतल्या. तर जास्त करून लाल्यानेच दमवला, कारण लाल्याच्या मस्त्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे तो ऐकत नाही भाई, त्याला जास्त माणसं लागतात धरायला. तर अशा बैलांना नाले केल्या जातात, कारण जेणेकरून त्यांच्या पायाला काही इजा होऊ नये, चालताना कोणतीच त्यांना त्रास होऊ नये, त्यासाठी नाल्या केल्या जातात. तर कशी वाटली ही व्हिडिओ तुम्हाला समजलंच असेल या व्हिडिओच्या माध्यमातून बैलांना का नाली मारतात आणि कशा मारतात. तर तर नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला, कर्म भरपूर करते. Bye bye.